सात मे चालू घडामोडी प्रश्न आपणाला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, दिल्ली मेट्रोने आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तीसवा स्थापना दिवस साजरा केला आहे. लक्षात घ्या, दिल्लो दिल्ली मेट्रो तीन मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी अस्तित्वात आली. सध्या दिल्लीसह एन सी आरमध्ये एकूण बारा मेट्रो कॉरिडॉर आहेत. त्यामुळे मेट्रोचे जाळे तीनशे त्र्याण्णव किलोमीटर आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मेट्रो स्थानकापर्यंत पोहोचले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, लंडनचे महापौर म्हणून कोण निवडून आले आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सादिक खान. अधिकची माहिती, पाकिस्तानी वंशाचे लेबर पार्टीचे उमेदवार सादिक खान हे लंडनच्या महापौर पदासाठी तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यांनी कन्झर्वेटिव्ह उमेदवार सुसान हॉलचा पराभव करत त्रेचाळीस पॉईंट आठ टक्के मते मिळवली, तर सुसान हॉल यांना तेहतीस टक्के मते मिळाली. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, भारतीय लष्कराने पुनीत बालन ग्रुपने संविधान उद्यान कोठे कोणत्या शहरात विकसित केले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. लक्षात घ्या, पार्कचे उद्घाटन लेफ्टनंट जनरल अजय कुमार सिंग यांच्या हस्ते करण्यात आले. पुणे कॉन्स्टिट्यूशन पार्क शिक्षण आणि नागरिक जबाबदारीवर भर देते, तर राजस्थान कॉन्स्टिट्यूशन पार्क भारताच्या लोकशाही वारसाचे जतन करते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, सव्वीसव्या आशियान भारत वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर ते आयोजित करण्यात आले आहे भारत या ठिकाणी. नवी दिल्ली या ठिकाणी दोन ते तीन मे दरम्यान पार पडेल. पहिल्या आशियान फ्युचर फोरमचे आयोजन व्हिएतनाम या ठिकाणी करण्यात आले आणि याची जी थीम आहे ती आहे toward fast and sustainable growth of a people centred Asian community. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, युनिसेफ करता भारताची राष्ट्रीय राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे करीना कपूर खान. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक सहा, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने वैशाली रमेश बाबू यांना अधिकृतरित्या ग्रँडमास्टर किताब प्रदान केला. त्या ह्या किताब मिळवणाऱ्या कितव्या भारतीय महिला आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, तिसऱ्या महिला आहेत. अधिकची माहिती, कोनेरू हम्पी आणि हरिका द्रोणवल्ली यांच्यानंतर वैशाली ही भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर बनली आहे. त्याआधी आर प्रज्ञानंदा यांच्या मोठ्या भगिनी आहेत. बुद्धिबळ इतिहासात ग्रँडमास्टर बनणारी पहिली भाऊ बहिणीची ही जोडी आहेत. भारताची चौऱ्याऐंशीवी ग्रँडमास्टर वैशाली रमेश बाबू या चेन्नईच्या आहेत. इंटरनॅशनल चेस फेडरेशनचे मुख्यालय लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक सात, A F C under twenty three आशियाई चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? राईट आन्सर आहे जपान. अधिकची माहिती, जपानने अंतिम फेरीत उझबेकिस्तानला पराभूत करून या फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. हा चषक दोनदा जिंकत जपान हा सर्वात यशस्वी संघ ठरला आहे. यापूर्वी दोन हजार सोळामध्ये त्यांनी जिंकलं होतं. इराकने कांस्य पदक पटकावले आणि हे जे आयोजन आहे ते कतार या ठिकाणी करण्यात आले.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, पॅरिस ऑलिम्पिक उद्घाटन सोहळा कोणत्या नदीच्या काठावर आयोजित करण्याची घोषणा करण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे सीन नदी. लक्षात घ्या, या ऑलिम्पिकमध्ये breaking, sports climbing, skateboarding आणि सर्किंग या चार खेळांचा देखील समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, चांगई सिक्स चंद्र मोहिमेअंतर्गत चंद्रावर प्रक्षेपित केलेल्या पहिल्या पाकिस्तानी उपग्रहाचे नाव काय? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, I cube Q हे नाव आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, चंद्राच्या अंधाऱ्या बाजूतील नमुने गोळा करण्यासाठी कोणत्या देशाने चांगई सिक्स मिशन लॉन्च केले? राईट आन्सर आहे चीन. लक्षात घ्या, ही मोहीम यशस्वी झाल्यास चंद्राच्या दूरच्या भागातून नमुने गोळा करून पृथ्वीवर परत आणणारा चीन हा जगातील पहिला देश ठरेल. याआधी चंद्राच्या अंधाऱ्या बाजूवर यान उतरवणारा चीन हा पहिला देश ठरला होता. दोन हजार एकोणीसमध्ये चांगई चार मिशन हे करण्यात आले होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अकरा, वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार कोणता देश प्रथम स्थानावर आहे? राईट आन्सर आहे Norway. Next, B W F World Junior Championship दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जाणार? राईट आन्सर आहे गुवाहाटी या ठिकाणी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तेरा, नुकताच कोणत्या अभिनेत्रीला पंडित लच्छू महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? राईट आन्सर आहे हेमा मालिनी. नेक्स्ट, जगातील सर्वाधिक उंच वेधशाळा कोणत्या देशात स्थापित करण्यात आली आहे? आन्सर आहे जपान. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पंधरा, कांगो या देशात कोणत्या नवीन विषाणूचे सर्वाधिक रुग्ण आढळले आहेत? राईट आन्सर आहे मंकी पॉक्स. नेक्स्ट, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनविले? तर आन्सर आहे भारत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सतरा, आकाशवाणी वृत्ताच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे मौसमी चक्रवर्ती. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण सतरा प्रश्न बघितले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. त्याच पद्धतीने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये करंट अफेअर्सचं एक टेलिग्राम चॅनल दिला आहे, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण टेलिग्रामचा सराव करत असतो. Thank you.